सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. चार गाड्या पळत आहेत आणि चौघात लढत कोण होतो? सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय अतिशय सुंदर.
अलीकडे पाहिलं रेटियाचं रेल मशीन आणि पलीकडे लांब लचक उसाचे कांड, दोघात लढत झाली, काठा किर, कोणी बाजी मारली?
या ठिकाणी शुभम पवार एस पी टायगर कुंडल यांच्याकडून पवन सिंह यादव येरवळेकरांना शंभर रुपयाचं बक्षीस आलंय.
अलीकडे पळाले दोन बच्चे, पलीकडे पळाला साई आणि राजा, दोघात लढत झाली, शेवटच्या क्षणापर्यंत बाजी कोणी मारली?
पवन, आपण आपलं बक्षीस घेऊन जा.
अच्युत काकून कोणी बाजी मारली? दोघात काठा किरडत. पलीकडे पब्लिकचा
स्क्रीनवरती निकाल घ्या. स्क्रीनचा आधार घेऊन या ठिकाणी निकाल दिला जातोय.
दोघात लढत झाली, काठा किर. पलीकडे लांब लचक उसाचं कांदा, अलीकडं
आधार घेऊन निकाल देत आहेत सेमी सहाचा.
पलीकडे होतं पब्लिकचं भूताळ, अलीकडे होतं नव चर्चित. दोघात लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.